रामकृष्ण हरी पुंडले करदेवर विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम भागवत स्कंद दुसरा अध्याय नववा ब्रह्मदेवाचे भगवत धाम दर्शन आणि त्यांना भगवंतांच्या द्वारा चतुर्श्लोकी भागवताचा उपदेश श्री शुक म्हणाले परीक्षिता जसे स्वप्नात पाहिलेल्या पदार्थांशी पाहणाऱ्याचा संबंध नसतो तसेच देहाहून वेगळ्या आशा ज्ञानस्वरूप आत्म्याचा स्वतःच्या मायेखेरीज दृश्य पदार्थांबरोबर काहीही संबंध नसतो विविध रूपे धारण केलेल्या मायेच्या कारणाने तो पुरुषही विविध रूपांचा भासतो जेव्हा तो त्या गुणांत रममान होतो तेव्हा हा मी आहे आणि हे माझे आहे असे मानू लागतो परंतु जेव्हा काल आणि माया या दोन्हींच्या पलीकडे जाऊन आपल्या अनंत स्वरूपात मोहरहित होऊन रममान होतो तेव्हा मी माझे हा भाव सोडून देतो तो पूर्ण उदासीन होतो ब्रह्मदेवाच्या निष्कपट तपस्येने प्रसन्न होऊन भगवंतांनी त्याला आपल्या रूपाचे दर्शन करविले आणि आत्मतत्वाचे ज्ञान होण्यासाठी ज्या परमसत्य वस्तूंचा उपदेश केला तोच मी आता तुला सांगतो तिन्ही लोकांचे परमगुरू आदिदेव ब्रह्मदेव आपल्या जन्मस्थानी कमळावर बसून सृष्टी रचना करण्याच्या इच्छेने विचार करू लागले परंतु ज्या ज्ञानदृष्टीने सृष्ट निर्मितीची खात्रीणी होऊ शकेल ती दृष्टी त्यांना प्राप्त झाली नाही हे राजा एक दिवस ते प्रभू असा विचार करीत बसले असता प्रलयकाळच्या समुद्रात त्यांनी व्यंजनातील सोळावे आणि एकविसावे अक्षर त आणि प तप कर या प्रकारे दोन वेळा ऐकले महात्मे लोक या तपालाच अधनांचे धन मानतात हे ऐकून ब्रह्मदेवांनी हे शब्द उच्चारणाऱ्याला पाहण्याच्या इच्छेने चारही दिशांकडे पाहिले पण तेथे ते दुसरे कोणीच दिसले नाही ते आपल्या कमळावर बसले आणि मला तप करण्याची जणू आज्ञा झाली आहे असा निश्चय करू करून आणि त्यातच आपले हित आहे असे समजून त्यांनी मनाने तपाला प्रारंभ केला ब्रह्मदेव तेजस्वी लोकांमध्ये सर्वात मोठे तपस्वी आहे त्यांचे ज्ञान अमोघ आहे त्यांनी त्यावेळी दिव्य एक हजार वर्षापर्यंत एकाग्र चित्ताने आपले प्राण मन कर्मेंद्रिय आणि ज्ञानेंद्रिय यांना आपल्या अधीन ठेवून तपश्चर्या केली त्यामुळे ते सर्व लोकांना प्रकाशित करण्यास समर्थ झाले त्यांच्या तपश्चर्याने प्रसन्न होऊन भगवंतांनी त्यांना जो सर्वात श्रेष्ठ आहे आणि ज्याच्या पलीकडे दुसरा लोक नाही असा आपला वैकुंठ लोक दाखविला त्या लोकात कोणत्याही प्रकारचे क्लेश मोह आणि भय नाही आत्मवेत्ते ज्ञानी त्याचीच स्तुती करतात तेथे रजोगुण तमोगुण आणि यांनी मिश्र असा सत्वगुण पण नाही तेथे काळाचा प्रभाव चालत नाही की माया पाय ठेवू शकत नाही तेथे इतरांची काय कथा का तेथे देवदानवांनी पूजलेले भगवंतांचे पार्श्वद राहतात त्या पार्शदांचे उज्ज्वल श्यामवर्ण शरीर आहे कमळाप्रमाणे नेत्र आहे ते पितांबरधारी आहेत त्यांचे तेज दिव्य असून ते कोमलतेची मूर्तीच आहे सर्वांना चार चार हात आहेत ते स्वत अत्यंत तेजस्वी असून रत्नजडीत सुवर्णांची प्रभायुक्त आभूषणेही ते, प्रभा ते धारण करतात त्यांचे रूप प्रवाळ वैडूर्य आणि कमळाच्या उज्ज्वल तंतूसारख्या आहेत त्यांच्या कानात कुंडले मस्तकांवर मुगुट आणि गळ्यात माळा शोभून दिसत आहे जसे आकाश चमकणाऱ्या विजयप्रमाणे असणाऱ्या ढगांना शोभून दिसते तसाच तो लोक सुंदर स्त्रियांप्रमाणे कांती असणाऱ्या दिव्य तेजोमय महात्म्यांच्या विमानांनी सर्वत्र सुशोभित झालेला असतो त्या वैखुंठ लोकात लक्ष्मी सुंदर रूप धारण करून आपल्या अनेक विवृतींद्वारा भगवंतांच्या चरण कमलांची अनेक प्रकारे सेवा करीत असते कधीकधी ती झोपाळ्यावर बसून आपल्या प्रियतम भगवंतांच्या लीलांचे गायन करू लागते तेव्हा भ्रमर स्वतः लक्ष्मीचे गुणगान करू लागते ब्रह्मदेवांनी पाहिले की त्या दिव्य लोकांत सर्व भक्तांचे रक्षण करते लक्ष्मीचे पती यज्ञपती तसेच विश्वपती भगवंत विराजमान आहेत आणि सुनंद नंद प्रबल अरहन इत्यादी मुख्य मुख्य पार्षदगण त्या प्रभूंची सेवा करीत आहेत प्रभूंचे मुख कमल प्रसन्न हास्य व लालसर नेत्रांनी युक्त दृष्टी दृष्टीमोहक आणि मधुर आहे भक्तांवर कृपा करण्यासाठी ते उत्सुक आहे त्यांच्या मस्तकावर मुकुट आणि कानात कुंडले आहेत परिधान केलेला आहे ते चतुर्भुज असून त्यांच्या वक्षस्थळावर लक्ष्मी विराजमान आहे ते एका सर्वोत्तम आणि मौल्यवान आसनावर बसलेले आहे पुरुष प्रकृती महत्त्व अहंकार मन दहा इंद्रिये शब्दादी पाच तन्मात्रा आणि पाच पंच महाभूते या पंचवीस शक्ती मूर्त स्वरूपात त्यांच्या चारही बाजूंनी उभ्या आहेत समग्र ऐश्वर्य धर्म कीर्ती संपत्ती ज्ञान आणि वैराग्य या इतरत्र नसणाऱ्या सहा ऐश्वर्यांनी ते युक्त आहेत ते सर्वेश्वर आपल्याच नित्य आनंदमय स्वरूपात निमग्न असतात त्यांचे दर्शन होताच ब्रह्मदेवाचे हृदय आनंदाच्या उद्रेकाने भरून आले शरीर पुलकित झाले भराने डोळ्यांतून अश्रू वाहू लागतो परमहंसाच्या निवृत्ती मार्गाने जे प्राप्त होतात त्या चरणांना ब्रह्मदेवांनी नमस्कार केला आपल्या आज्ञेला पात्र असणाऱ्या प्रिय ब्रह्मदेवाला सृष्टी निर्मितीसाठी आलेला पाहून भगवंत अतिशय प्रसन्न झाले त्यांनी प्र ब्रह्मदेवाचा हात आपल्या हातात घेतला आणि मंद हास्ययुक्त मधुरवाणी नेते म्हणाले श्री भगवान म्हणाले ब्रह्मदेवा तुझ्या हृदयात सर्व वेदांचे ज्ञान आहेच तू सृष्टी रचनेच्या इच्छेने चिरकाल तपस्या करून मला चांगल्या प्रकारे संतुष्ट केले आहेस मनात प्रापंचिक बुद्धी ठेवून योग साधन करणारे मला कधीच प्रसन्न करू शकत नाही तुझे कल्याण असू तुझी इच्छा असेल तो वर माझ्याकडे माग वर देण्यास मी समर्थ आहे जीवांच्या सर्व कल्याणकारी साधनांचे परिअवसान माझे दर्शन हेच आहे तू एकांतात माझी वाणी एवढी एकूण एवढी गोर तपश्चर्या केलीस म्हणूनच माझ्या इच्छेने तुला माझ्या लोकांचे दर्शन झाले सृष्टीरचनेविषयी किं कर्तव्य तव्य मूड झालेल्या तुला तप करण्याची मी आज्ञा केली कारण हे निष्पाप ब्रह्मदेवा तप हे माझे हृदय आहे आणि मी स्वतः तपाचा आत्मा आहे मी तपानेच या सृष्टीची उत्पत्ती करतो तपानेच तिचे धारण पोषण करतो आणि पुन्हा तपानेच या सृष्टीला विलीन करतो तप ही माझी एक सर्वसे एक श्रेष्ठ शक्ती आहे ब्रह्मदेव म्हणाले भगवान आपण सर्व प्राण्यांच्या अंतकरणात साक्षी रूपाने विराजमान असता आपण आपल्या अप्रतिहत ज्ञानाने माझी इच्छा जाणता हे नाथ रूपरहित अशा आपल्या सगुण आणि निर्गुण अशा दोन्ही रूपांना मी जाणू शकेन ही या याचकाची इच्छा आपण पूर्ण करा आपण मायेचे स्वामी आहात आपण केलेला संकल्प कधी व्यर्थ जात नाही जसा कोळी आपल्या तोंडातून धागा काढून तो विणून त्यात क्रीडा करतो आणि पुन्हा तो आपल्यातच लीन करून घेतो त्याप्रमाणे आपणही आपल्या मायेचा आश्रय घेऊन या विविध शक्ती अशा जगताची उत्पत्ती पालन आणि संहार करण्यासाठी आपण स्वतःच अनेक रूपे घेता आणि आपण क्रीडा करता हे आपण कसे करता त्याचे मर्म मी जाणू शकेन असे ज्ञान आपण मला द्या आपण माझ्यावर अशी कृपा करा की मी तत्परतेने आपल्या आज्ञेचे पालन करू शकेन आणि सृष्टीची रचना करतेवेळी माझ्या कर्तेपणाच्या अभिमानाने बांधला जाणार नाही प्रभो आपण एखाद्या मित्रासारखा माझा मित्र म्हणून स्वीकार केला आहे म्हणून मी जेव्हा सृष्टी रचना करण्याच्या रूपाने आपली सेवा करू लागेन आणि सावधानतेने सृष्टी पूर्वसृष्टीच्या गुणकर्मानुसार जीवांचे विभाजन करू लागेन तेव्हा स्वतःला जन्मकर्मापासून स्वतंत्र मानण्याचा अभिमान मला होऊ देऊ नये श्री भगवान म्हणाले अनुभव भक्ती आणि साधनांनी युक्त असे अत्यंत गोपनीय ज्ञान मी तुला सांगतो ते तू ग्रहण कर माझा जेवढा विस्तार आहे माझे जे लक्षण आहे माझी जितकी आणि जशी रूपे गुण आणि लिला आहेत त्यांच्या तत्वांचा तू माझ्या कृपेने योग्यरित्या अनुभव घे सृष्टीच्या अगोदर केवळ मीच होतो माझ्या व्यतिरिक्त स्थूल सूक्ष्म किंवा या दोन्हींचे कारण अज्ञान तेही नव्हते या सृष्टीच्या उत्पत्तीनंतर जे काही प्रतीत होत आहे तेही मीच आहे तसेच प्रलयानंतर जे काही शिल्लक राहील तेही मीच असेल ज्याप्रमाणे चंद्र एक असूनही दृष्टीदोषात दोन चंद्रांचा भास होतो त्याप्रमाणे दुसरी कोणतीही वस्तू नसूनही परमात्म्याच्या ठिकाणी तिचा भास होतो किंवा ज्याप्रमाणे नक्षत्रात राहून असून तो दिसत नाही त्याप्रमाणे आत्मा असून त्याची प्रतीती येत नाही ती माझी मायासमज प्राण्यांच्या पंचमहाभूतरचित लहान मोठ्या शरीरांत आकाशादी पंचमहाभूते ती शरीरे त्यांची कार्य असल्याने त्यांच्यात प्रवेश करतात असे वाटते पण सुरुवातीपासूनच त्या ठिकाणी कारणरूपाने ती असल्या कारणाने प्रवेशही करीत नाहीत हे जसे तसेच त्या प्राण्यांच्या शरीराच्या दृष्टीने मी त्यांच्यामध्ये आत्म्याच्या रूपाने प्रवेश केला असे वाट पण आत्मदृष्टीने पाहता माझ्या व्यतिरिक्त दुसरी कोणतीच वस्तू नसल्याने त्यांच्यामध्ये माझा प्रवेश झालेला नाही जे सर्व ठिकाणी सदोदित असते तेच आत्मतत्व होय हेच तत्त्व जिज्ञासुमानसाने अन्य व्यतिरिक्त जाणावे ब्रह्मदेवा तू अविचल समाधीने या सिद्धांतांवर पूर्ण निष्ठा ठेव यामुळे कोणत्याही कल्पांमध्ये तुला कधीही मोह होणार नाही श्री शुक म्हणाले लोकपितामह ब्रह्मदेवाला अशा प्रकारे उपदेश करून ज्यांना जन्म नाही अशा भगवंतांनी ब्रह्मदेवाच्या देखत आपले रूप अदृश्य केले सर्वभूत स्वरूप ब्रह्मदेवाने भगवंतांजी ते आपले इंद्रियांना दिसणारे स्वरूप अदृश्य केल्याचे पाहिले तेव्हा त्याने हात जोडून त्यांना नमस्कार केला आणि पहिल्या कल्पाप्रमाणेच या विश्वाची रचना केली धर्मपती प्रजापती ब्रह्मदेवाने एकदा सर्व जनतेचे कल्याण व्हावे हा आपला स्वार्थ पूर्ण करण्याच्या हेतूने विधीपूर्वक यम आणि नियमांचे आचरण करण्यास सुरुवात केली त्यावेळी ब्रह्मदेवाच्या पुत्रांपैकी सर्वात अधिक प्रिय परमभक्त अशा देवर्षी नारदांनी मायापती भगवंतांच्या मायेचे तत्व जाणण्याच्या इच्छेने संयम विनय आणि सौम्यता धारण करून ब्रह्मदेवाची सेवा केली आणि आपल्या सेवेने त्यांना संतुष्ट केले आपण लोकपितामह वडील आपल्यावर प्रसन्न आहेत असे पाहून देवर्षी नारदांनी तू मला विचारलेला प्रश्न विचारलाच त्याचा प्रश्न ऐकून ब्रह्मदेव आणखीच प्रसन्न झाले मग त्यांनी हे दहा लक्षणांनी युक्त असे भगवंतांनी सांगितले भागवत पुराण आपला पुत्र नारद याला सांगितले परीक्षिता ज्यावेळी परम तेजस्वी व्यास सरस्वतीच्या तीरावर बसून परमात्म्याच्या ध्यानात मग्न झाले होती त्यावेळी देवर्षी नारदांनी हेच भागवत त्यांना सांगितले होते विराट पुरुषापासून या जगाची उत्पत्ती कशी झाली हा आणि दुसरे बरेचसे जे प्रश्न तुला तू मला विचारलेस त्या सर्व प्रश्नांची उत्तरे मी तुला देत आहे स्कंद दुसरा श्रीमद भागवत अध्याय नववा समाप्त राम कृष्ण हरि पुंडले विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम